तसं तर निम्मे आपल्या एंट्रीलाच पळून जातात.
चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला. घड्याळ पुढील बटन दाबायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं. चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला. घड्याळ पुढील बटन दाबायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं. येत्या 23 तारखेला चला मतदान करायला, येत्या 23 तारखेला चला मतदान करायला, सारे एकत्र येऊन घड्याळ निवडून आणायला. माढा मतदारसंघाची शान संजय मामा शिंदेजी, हाय राष्ट्रवादीचा मान संजय मामा शिंदेजी. माढा मतदारसंघाची शान संजय मामा शिंदेजी,
माढा मतदारसंघाची शान संजय मामा शिंदेजी, हाय राष्ट्रवादीचा मान संजय मामा शिंदेजी.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने एका मुखाने.
हुर्रा!
डिपा डिडी पांग डिची बारडी पांग एडी बाडी डिची बाडी पांग डिपा डिडी पांग डिची बारडी पांग एडी बारडीची बारडी पांग. संजय मामा सारखा प्रेमळ उमेदवार हवा, जनतेच्या प्रश्नासाठी कामी यावा. डिपा डिडी पांग डिची बारडी पांग एडी बारडीची बारडी पांग. संजय मामा सारखा प्रेमळ उमेदवार हवा, जनतेच्या प्रश्नासाठी कामी यावा. माढा मतदार संघासाठी झटणारा प्रामाणिक गुणवंत हा चेहरा. घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबायचं, संजय मामा शिंदे यांना निवडून आणायचं. डिपा डिडी पांग डिची बारडी पांग एडी बारडीची बारडी पांग डिपा डिडी पांग डिची बारडी पांग एडी बारडीची बारडी पांग.
माननीय श्री संजय मामा शिंदे यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करा. महाआघाडीच्या या कर्तृत्ववान उमेदवारास घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि व्हा नव्या इतिहासाचे साक्षीदार. महाआघाडीचे माढा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार माननीय श्री संजय मामा शिंदे, चिन्ह घड्याळ.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
सत्तेची गरज नाही आम्हाला, सत्यासाठी लढायचं आहे. समाज कल्याणाची गुढी आम्हाला गोरगरिबांच्या साठी उभारायची आहे. तुमचा विश्वास आहेच या संजय मामा शिंदेवर, तो तसाच कायम ठेवायचा आहे. गोरगरिबांच्या हितासाठी आम्हाला आयुष्यच पणाला लावायचं आहे.
तेव्हा आपलं मत माढा लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2019 चे राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, Republican Party of India Kawade गट आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय मामा शिंदे.
चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला.
निर्भीड, निष्पक्ष, अनुभवी, कर्तव्यदक्ष, विकासाचा महामेरू माननीय संजय मामा शिंदे यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
घड्याळ पुढील बटन दाबायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं, संजय मामांना निवडून आणायचं, राष्ट्रवादीला निवडून आणायचं.
मतदान मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला. घड्याळ पुढील बटन.